आम्ही नरेश म्हस्केला निवडून आल्यानंतर आम्ही ह्या सगळ्या बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्या संदर्भात आहे, नव्या मुंबईच्या पार्किंगचा प्रश्नासंदर्भात आहे. आता आरटीआय केंद्र सरकारने आताच पारित करून परत आरटीआयच्या ऍडमिशन संदर्भात हा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे. त्यानंतर नव्या मुंबईतल्या ज्या काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती पाठपुरावा करून जर तो पुरावा आमच्याकडनं होत नसेल तर त्यासाठी जन आंदोलन आम्ही करण्याची तयारी करू. मतदारांना हेच सांगू की आपण सुज्ञ लोक आहात, आपल्याला आपलं काम झालं पाहिजे, आपल्या देशाची जी संस्कृती आहे ती जतन झाली पाहिजे, आपल्या देशातला प्रत्येक नागरिक हा आनंदाने उत्साहाने राहिला पाहिजे. तो मतदार राजा आहे, त्याला कळालं पाहिजे की आपण हुकुमशाही देशामध्ये राहत नाही, लोकशाही देशात राहतो आहोत. लोकशा लोकांना लोकांनी मानलेला राज्य, या राज्यामध्ये आपण प्रत्येकाने चांगल्या प्रकारे गुन्हा राहिला पाहिजे, वादात लक्ष न देता चांगल्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपण स्वइच्छेने मतदान केलं पाहिजे. मतदान राजा हा सुज्ञ आहे, तर कोणाला तसं सल्ला द्यायची गरज आवश्यकता लागत नाही. भारत भारत हा हे सुसंस्कृत राज्य आहे, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तो मतदान करील ही अपेक्षा आम्ही आवाहन करणार आहोत त्यांना. मी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती करील की आपण त्वरित या देशाची उष्माघाताने लोकांनी बळी पडत आहे, आपण केलेल्या चुकावरती पायंडा पाडू नये, त्वरित यावर झाडं वृक्ष रोपण करावं, कारण उष्माघातामुळे लोकांचे बळी जाऊ नये, आपण त्याला जबाबदार आहात. महानगरपालिकेने झाडं लावली, त्या झाडासाठी टॅक्समधून पैसे लावून तो खर्च करून ती झाडं लावलेली आहेत, पण त्याला महानगरपालिकेने पाणी न घातल्यामध्ये ही फार मोठी घोडचूक आहे. ज्या अधिकाऱ्याने असं काम केलेलं असेल त्या अधिकाऱ्याला पनिशमेंट करावं आणि परत ही अशी पुनरावृत्ती होऊ नये की नवी मुंबईकरांना एक सुंदर असं नवी मुंबई शहर बनावं आणि डिवायडरमध्ये जी जागा आहे त्या जागेमध्ये झाडं लावून उष्माघातापासून वाचवण्याचा महानगरपालिकेने प्रयत्न करावा.